संदर्भात काय नेमकी पावलं कोरोना दूर करण्यासाठी उचलावी लागतील यावरती विचार करणं गरजेचं आहे. चंद्रकांत, धन्यवाद पुण्यातल्या या अपडेटसाठी. पुण्यानंतर बातमी आहे नागपूरमधून. नागपूरमध्ये मागच्या चोवीस तासांचा जर विचार केला तर एक हजार नव्या रुग्णांची नागपूर जिल्ह्यात नोंद करण्यात आलेली आहे. तर गेल्या चोवीस तासांमध्ये इथे तेहतीस रुग्णांच्या मृत्यूचीही नोंद झाली आहे. विशेष म्हणजे शहरापेक्षा ग्रामीण भागात अधिक रुग्ण आढळून येत आहेत. गेल्या चोवीस तासात नागपूर ग्रामीण भागात पाचशे शहात्तर नव्या रुग्णांची नोंद झाली आहे. नागपूर जिल्ह्यातली ही कोरोना रुग्णांची आकडेवारी आपण पाहतोय. खरं तर शहरापेक्षा आता ग्रामीण भागात कोरोना संसर्ग जो आहे तो वाढत चालल्याचं चित्र आहे. नागपूरमधून तुषार कोहळे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया. तुषार, शहरापेक्षा आता ग्रामीण भागामध्ये कुठेतरी चिंताजनक वातावरण बघायला मिळतंय.
स्वाती, जर का बघायचं झालं तर मागच्या एक आठवड्यापासून जर का नागपूरच्या आकड्यावर बघायचं झालं तर नागपूर जिल्ह्यामध्ये शहरामध्ये कमी रुग्ण निघत आहे आणि ग्रामीण भागामध्ये जास्त रुग्ण निघत आहे.
हम्म हो.
आपण जे आकडे कालचे बघितले की साधारण काल देखील हजार रुग्ण नागपूरमध्ये निघाले होते, त्यापैकी पाचशे एकाहत्तर रुग्ण हे ग्रामीण भागातले होते आणि चारशे अकरा रुग्ण हे शहरी भागातले होते.
हम्म
काही रुग्ण हे जिल्ह्याच्या बाहेरच्या वेगवेगळ्या भागातून आलेले होते. तर एकंदरीत जर का तुम्ही बघायचं झालं तर नागपूर शहरामध्ये ज्या प्रकारे मागच्या काही दिवसामध्ये कोरोनाच्या रुग्णांची संख्या झपाट्याने खाली येत असली तरीही ग्रामीण भागातली जी रुग्णांची संख्या आहे ती खाली येत आहे, पण त्याचं प्रमाण देखील ज्याप्रमाणे टेस्टिंगचं प्रमाण आहे, टेस्टिंग तिथे साधारण पंचवीस टक्केच्या दरामध्ये संक्रमण आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
त्यामुळे नागपूरच्या ग्रामीण भागामध्ये निश्चित निश्चित एक चिंतेचं वातावरण आहे. इतकंच नाही तर मृत्यूचा आकडा जरी बघितला तर ग्रामीण भागामध्ये शहरी भागापेक्षा मृत्यूचा आकडा हा अधिक असल्याचं पाहायला मिळत आहे. तर प्रमुख कारण जे पाहायला मिळतं की ग्रामीण भागामध्ये टेस्टिंगचं प्रमाण कमी आहे आणि ग्रामीण भागामध्ये रुग्णाला जर का कोरोनाची लक्षणं आढळली तर ते टेस्टिंगही करत नाही, सोबतच रुग्णालयामध्ये जाण्याचं ते टाळतात.
हम्म हम्म बरोबर.
जेव्हा अत्यंत प्रकृती खालावते त्यानंतर ते रुग्णालयामध्ये जातात, तेव्हा परिस्थिती अत्यंत गंभीर झालेली असते.
हम्म
हे देखील ग्रामीण भागामध्ये मृत्यूचे आकडा वाढण्याचं प्रमुख कारण आहे.
हम्म
पण आज नागपूरचे पालकमंत्री नितीन राऊत यांनी बैठक घेतली.
हम्म
बैठकीनंतर त्यांनी सांगितलं की जरी परिस्थिती नियंत्रणामध्ये दिसत असली, कारण की मेच्या पहिल्या आठवड्यामध्ये जर का बघितलं नागपूरचा आकडा हा आठ हजाराच्या वर होता, मात्र आज तो जरी एक हजाराच्या घरामध्ये दिसत असला तरीही नागपूरमध्ये जे काही कडक निर्बंध आहेत ते तसेच राहणार आहे, पुढचे पंधरा दिवस तरी तसेच राहणार असे संकेत त्यांनी दिलेले आहे.
हम्म हम्म
आणि महत्त्वाचा विषय की त्यांनी अमरावतीचं उदाहरण सांगितलं, कारण की अमरावतीमध्ये रुग्णाचा आकडा हा पाचशेच्या खाली गेल्यानंतर कुठेतरी नियमामध्ये ढील देण्यात आलेली होती आणि त्यानंतर परत तिथले आकडे हजारच्या वर जाताना पाहायला मिळाले.
हम्म हां. हम्म
ती परिस्थिती नागपूरमध्ये होऊ नये त्यासाठी नागपूरमध्ये कुठल्याही प्रकारे ढील दिली जाणार नाही आणि कडक नियमाची अंमलबजावणी केली जाणार आहे. आणि पंधरा दिवसानंतर मग याचा आढावा घेतला जाईल की पंधरा दिवसानंतर जर का आपल्याला कोरोनाची परिस्थिती नागपूरमध्ये नियंत्रणात येताना दिसेल तरच काहीतरी पुढच्या परिस्थितीचा त्यावर निर्णय घेतला जाईल.
हां. हो. बर.
एकंदरीत नागपूरमध्ये परिस्थिती नियंत्रणामध्ये जरी असली तरी पूर्णपणे कोरोनाचं संकट संपलेलं नाही.
हम्म
अजूनही हजारच्या घरामध्ये रोज नागपूर जिल्ह्यामध्ये रुग्ण निघत आहे.
बरोबर.
त्यामुळे हे आकडे जरी चिंता कमी करणारे जरी असले तरी मात्र गाफील राहणार नाही किंवा प्रशासनाने देखील गाफील राहू नये हेच सांगणार आहे.
हम्म बरोबर, अगदी.
स्वाती.
मग तुषार, आता जी बैठक झाली त्यामध्ये विशेषतः ग्रामीण भागातला रुग्णसंख्येचा आकडा वाढतोय, त्या पार्श्वभूमीवरती विशेषतः ग्रामीण भागासाठी भागासाठी काही विशिष्ट सूचना काही देण्यात आलेल्या आहेत का? तुषार, माझा आवाज येतोय? तर तांत्रिक अडचणींमुळे माझा आवाज तुषार यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये, पण त्यांनी माहिती दिली त्यानुसार आपण पाहतोय ग्रामीण भागात कुठेतरी चिंता वाढवणारा आकडा जो आहे तो समोर येतो आणि त्यामुळे आता तिथे देखील नियम काही बदलावे लागतील का यावरती विचार करणं गरजेचं आहे.